नमस्कार, आमच्या चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. आज आम्ही बनवणार आहोत मसाला मिरची. मसाला मिरची बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया. ही आपण हिरवी मिरची घेतलेली आहे, मेथी, धने, मोहरी, जिरे, बडीशोप, चिंच, गूळ, मीठ, हळद, तेल, हिंग. बघा, आपल्याला मसाला मिरची बनवायची आहे. ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याच्यात आपण देठं काढून घेऊ. हे असे देठं काढून घ्यायचे. तर बघा, आपल्याला मिरच्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आता. दोन पाण्याने स्वच्छ धुवून झाल्या. बघा, आपण ह्या धुवून आणलेल्या मिरच्या आता कॉटनच्या कपड्यावर टाकून पुसून घेऊ चांगल्या. हे बघा, कॉटनच्या कपड्याने अशा पुसून घ्यायच्यात. बघा, आपल्या कशा लांब लांब मिरच्या आहे. ह्या मिरचीचे दोन भाग करून आपल्याला मध्ये अशी चीर देऊन घ्यायची आहे. आपण मसाला मिरचीसाठी चिंच आणि गूळ घेतलेला आहे. तर चिंच आणि गूळ हे एकत्र भिजत घालू. थोडंसं पाणी टाकून 10 ते 15 मिनिटं ठेवूया. आपल्याला मसाला मिरची बनवण्यासाठी मसाला करायचा आहे, त्यासाठी मोहरी भाजून घेऊया, जिरे, बडीशोप, धने आणि मेथी हे सर्व जिन्नस आपण एकत्रच भाजून घेणार आहे. बघा, आपला मसाला छान भाजून झालेला आहे. आता प्लेटमध्ये काढून घेऊ. बघा, आपला मसाला छानपैकी भाजून झालेला आहे. आता खलबत्त्यामध्ये बारीक करून घेऊ.
तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये पण बारीक करू शकता, पण आमच्याकडे खलबत्ता आहे, खलबत्त्यामध्येच बारीक करून घेणार आहे. आपला खलबत्त्या मुसळीमध्ये मसाला कुटायचा चालू आहे, तोपर्यंत आपण कढई ठेवून घेऊ. कढईमध्ये तेल टाकून घेऊ. तेल आपलं चांगलंच तापलेलं आहे. थोडीशी मोहरी टाकून घेऊ, जिरे, हिंग, अर्धा चमचा हळदी पावडर आणि कापून घेतलेल्या मिरच्या. मिरच्या आपल्या तेलामध्ये 1 ते 2 मिनिटं परतून झालेल्या आहेत. मीठ टाकून घेऊ. मिरच्या आपल्याला थोडंसं नरम होईपर्यंत परतून घ्यायच्या आता. बघा आपल्या मिरच्या किती छान परतून झालेल्या आहेत. आता त्याच्यात आपल्याला मसाला टाकून घ्यायचा आहे. हे पहा, खलबत्त्यात बारीक कुटून घेतलेला मसाला टाकूया. मसाला टाकल्यावर आपण असं एकजीव करून घेऊ. बघा, मसाला टाकल्याच्या नंतर 1 ते 2 मिनिटं आपण चांगल्या मिरच्या परतून घेतलेल्या आहेत. आता चिंचगुळ्याचं पाणी टाकून घेऊ. झणझणीत अशी आपली मसाला मिरची तयार आहे. बघा, आमची मसाला मिरचीची रेसिपी तयार झालेली आहे. ही रेसिपी झटपट होणारी आहे. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा. आमच्या रेसिपी आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.